नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, मनोज जरांगे पाटलांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा सुरू झालेला आहे. 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट या दरम्यान हा दौरा होणार आहे आणि सोलापूरला यातील पहिली जी सभा आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झालेली आपल्याला पाहायला मिळते. मित्र, या आंदोलनाकडे आपण विशेष अशा पद्धतीनं पाहणार आहोत. या आंदोलनातून गोरगरीब आणि बहुजनांना खूप मोठ्या प्रमाणात संधी निर्माण होऊ शकतात अशा पद्धतीचं विश्लेषण या ठिकाणी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रो, आपण पाहिलेलं आहे की मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाला वरचेवर किंवा दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळत आहे आणि हा पाठिंबा फक्त काही मराठा समाजातून नाही, तर आपण पाहतो की हा पाठिंबा आता जवळपास सर्वच स्तरातून त्या ठिकाणी मिळत आहे. सर्व स्तरातून म्हणण्याचा अर्थ असा आहे मित्रो, या आंदोलनाकडे जर बारकाईनं पाहिलं तर आपण असं पाहतो की हे आंदोलन हे प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारचं आहे आणि विस्थापितांचा एक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, तो मनोज जरांगे पाटलांच्या मागे उभा आहे. याचं कारण असं आहे, कारण या सगळ्याच लोकांना असं वाटतं की मनोज जरांगे पाटील हे आपले प्रश्न सोडवू शकतात. मित्रो, या आंदोलनाकडे आपल्याला थोडंसं आरक्षणाच्या पलीकडे जाऊन देखील पाहणं गरजेचं आहे. आरक्षणातून निर्माण झालेलं आंदोलन हे अनेक प्रश्न जे आहे आपल्या कवेत आता घेताना दिसत आहे. आपण पाहिलेलं आहे की मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते मागच्या वर्षी ऑगस्ट महिन्यापासून सुरू झालेलं आहे आणि याच ऑगस्ट महिन्यामध्ये आंतरवाली सराटी या ठिकाणी त्यांच्यावरती लाठीचार्ज करण्यात आला आणि त्यातून हे आंदोलन प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उदयास आलेलं आहे किंवा मोठं झालेलं आपण पाहायला मिळतो. त्यानंतर हे आंदोलन manoj jarange patil आणि आंदोलन दडपण्याचा अतोनात प्रयत्न हा झालेला आहे, हेही आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. परंतु हे आंदोलन कुठेही मागे न हटता किंवा manoj jarange patil हे कुठेही मागे न सरता तेवढ्याच ताकदीनं आजही हे आंदोलन उभं आहे आणि आजही त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळत आहे. एवढंच नाही तर आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्रांनी, आंतरराष्ट्रीय मीडियाने देखील या आंदोलनाची दखल घेतलेली आहे. दी एशियन एज नावाचं जे वृत्तपत्र आहे त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ही जे जनसमुदाय आहे याचा फोटो आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून हे आंदोलन आता मोठं होत आहे आणि याचाच अर्थ असा आहे की यातून आशेचा किरण हा गोरगरीब आणि बहुजनांना दिसतो आहे आणि म्हणून सर्वच जाती धर्मातील सर्वच स्तरातील लोकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आपण पाहिलेलं आहे की आंतरवाली सराटीत ज्यावेळेस लाठीचार्ज झाला त्यानंतर हे आंदोलन मोठ्या प्रमाणात उदयास आलेलं आहे, परंतु नंतरच्या काळामध्ये हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला, ज्याच्यामध्ये सुरुवातीला या आंदोलनातील लोकांवरती मनोज जरांगे पाटलांवरती अनेक केसेस करण्यात आल्या, परंतु त्यानेही manoj jarange patil हातबल झाले नाही, पुढे सरकत गेले आणि पुढे हे आंदोलन मोठं होत गेलं. खूप मोठा पाठिंबा त्यांना मिळालेला आहे. याचं कारण असं आहे या पाठिंब्याचं की हा जो नेता आहे तो अतिशय प्रामाणिक आहे आणि या नेत्याला समाजाबद्दल असलेली एक तळमळ त्याच्यातून दिसून येते. कुठलाही स्वार्थ या ठिकाणी या नेत्याचा नाही आहे, म्हणून इतकी लोकं, इतकी मोठी जनता त्यांच्या पाठीमागे आज उभी आहे. आपण पाहतो की राजकीय नेते जे आहेत तुम्ही कुठलाही नेता घ्या किंवा महाराष्ट्रातील काही अपवादही असतील, परंतु मोठ्या प्रमाणात नेते आज तुम्हाला प्रामाणिक आहेत का हे शोधावं लागेल आणि त्यांच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा किंवा अन्य डाग आहे का हे तुम्हाला पाहावं लागेल आणि याचं उत्तर नाही अशा प्रकारचं येणार आहे की असा नेता आपल्याला आज पाहायला मिळत नाही. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील जे आहे तो अशा प्रकारचा नेता आहे आणि म्हणून सगळ्या स्तरातून त्यांना पाठिंबा मिळत आहे. मित्र, ही आंदोलन दडपण्यासाठी अनेक प्रयत्न झाले, त्याच्यामध्ये केसेस झाल्या, त्याच्यामध्ये आंदोलनातील लोकांवरती केसेस करण्यात आल्या. पुढं या आंदोलनाच्या विरुद्ध प्रति आंदोलने निर्माण करण्यात आली. आपण पाहतो की भुजबळ साहेबांच्या माध्यमातून खूप मोठं महाराष्ट्रामध्ये एक प्रति आंदोलन निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, परंतु तोही यशस्वी ठरलेला नाही, त्यालाही यश त्या ठिकाणी मिळालेलं नाही. ओबीसी समुदायाला त्या ठिकाणी धरून, गृहीत धरून या लोकांनी आंदोलनं केली, परंतु ती यशस्वी झालेली नाहीत. आपण हे पाहिलेलं आहे. आणि या आंदोलनांमधली भाषा देखील महाराष्ट्रानं ऐकलेली आहे, भाषा देखील पाहिलेली आहे. अतिशय त्या ठिकाणी बेछूट अशा प्रकारचे आरोप आणि अतिशय गलिच्छ अशा प्रकारची भाषा या आंदोलनांमध्ये वापरण्यात आलेली आहे, तीही आपण त्या ठिकाणी पाहिलेली आहे. पुढे जाऊन अनेक जे राजकीय नेते आहेत त्यांनी पर्सनली मनोज जरांगे पाटलांवरती वैयक्तिकरित्या आरोप केलेले आहेत, बेछूट अशा प्रकारच्या भाषेचा वापर केलेला आहे, परंतु यातही मनोज जरांगे पाटील मागे सरकलेले नाहीत किंवा मागे हटलेले नाहीत. त्यांनी ताकदीनं पुन्हा हा लढा पुढे रेटण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून इतका मोठा जनसमुदाय त्यांच्या पाठीमागे आला. त्यानंतर आपण पाहिलेले प्रति उपोषणे देखील निर्माण करण्यात आली, ज्याच्यामध्ये मग प्राध्यापक लक्ष्मण हाके असतील किंवा नवनाथ वाघमारे असतील यांनी उपोषणं केली. आंतरवाली सराटी त्या ठिकाणी त्याच्या बाजूला असलेलं जे गाव आहे त्या गावामध्ये यांनी उपोषणं केली आणि त्याचाही फार मोठा परिणाम झाला नाही. त्याचाही त्या ठिकाणी या आंदोलनावरती किंवा मनोज जरांगे पाटलांवरती एकंदरीतच परिणाम झाला नाही. याचंही कारण आपल्याला त्यांच्या प्रामाणिकपणामध्ये आणि त्यांच्याकडे असलेली जी प्रश्न सोडवण्याची कुवत आहे याच्यामध्ये दिसतंय की या लोकांना वाटतं की आपले प्रश्न हे मनोज जरांगे पाटील सोडवू शकतात आणि म्हणून आपण त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून आता सगळ्या स्तरातील लोक त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. त्यानंतर पुढं ह्या प्रतिउपोषणानंतर आताच नुकतंच आपण पाहतो की प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली आणि त्यांनीही त्या ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये ही जी यात्रा आहे ती काढली, परंतु याही यात्रेला यश मिळालेलं नाही किंवा ही यात्रा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी उभी करण्यात आली होती त्या पद्धतीनं या आंदोलनावरती, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती किंवा या आरक्षणाच्या आंदोलनावरती त्याचा परिणाम झालेला नाही, हे स्पष्ट त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय. आणि आपण पाहतो की आता जो पश्चिम महाराष्ट्र दौरा निघालेला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय या दौऱ्यामध्ये उसळलेला आपल्याला पाहायला मिळतो. आता याचा बारकाईनं या नेत्यांनी, इथल्या राजकारण्यांनी, इथल्या अभ्यासकांनी अभ्यास केला पाहिजे की इतकी माणसं का मागे आहेत, इतकी माणसं या लढ्यामध्ये का उतरलेली आहेत. तर त्याचं उत्तर आहे आरक्षण ही तर समस्या आहेच किंवा आरक्षण तर मिळालं पाहिजे आणि जी मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे ती मान्य झालीच पाहिजे, परंतु या आरक्षणाच्या पलीकडेही लोक आता या लढ्याकडं किंवा या संघर्षाकडं पाहत आहेत. लोकांच्या अनेक समस्या आहेत, जसं आपण पाहतो शिक्षण क्षेत्रातल्या प्रचंड मोठ्या प्रमाणात समस्या आहे. मी स्वतः शिक्षण क्षेत्रात काम करतो, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आपण आत्ताच पाहिलेलं आहे की नीटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला किंवा पेपर फुटी झाली, भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याच्यातून अनेक विद्यार्थ्यांचं पालकांचं नुकसान झालेलं आहे. परंतु नीट किंवा हे जे मेडिकल एक्झाम आहे अशा प्रकारची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. देशातील वातावरण अतिशय त्या ठिकाणी गंभीररित्या बदललेलं आपल्याला पाहायला मिळते आणि याचा वाईट परिणाम गोरगरिबांवरती, बहुजनांवरती होताना आपल्याला दिसतो आणि याच्यातून मार्ग काढण्यासाठी हे आंदोलन आपल्याला उपयोगी पडू शकतं किंवा बहुजनांचे प्रश्न हे सोडवू शकतं असं आपल्याला ठामपणे म्हणता येतं. शिक्षणामध्ये आपण पाहतो की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये डोनेशन्स आहेत. तुम्ही जर मेडिकलला जायचं असेल तर कोट्यावधींच्या घरामध्ये आज डोनेशन्स गेलेले आहेत. गोरगरिबांना हे परवडत नाही आणि म्हणून गोरगरीब पिचलेला आहे, बहुजन याच्यामध्ये खचलेला आहे, पिचलेला आहे आणि याचं उत्तर तो या आंदोलनामध्ये शोधण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे. त्यानंतर पुढे जाऊन आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पाहतो, जसं शेतकरी असतील त्यांचे मोठे प्रश्न आहेत, प्रचंड प्रश्न आहेत. तो आज काबाड कष्ट करतो शेतामध्ये, तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये घाम गाळतो, रक्त त्या ठिकाणी त्याचं आटतं, हे सगळं करत असताना परंतु त्याच्या जो माल आहे त्याला भाव नाही किंवा त्याचे प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रश्न आहेत, तेही प्रश्न आजपर्यंत सोडवण्यात आलेले नाहीत किंवा मूळ जे प्रश्न आहेत ते तसेच त्या ठिकाणी त्याही क्षेत्रामध्ये आहेत. भांडवलीकरण मोठ्या प्रमाणात शेतीचं झालेलं आहे, यानं शेतकरी त्रस्त झालेला आहे. तर याच्याही बद्दल त्या ठिकाणी तो या आंदोलनामध्ये एक आशा म्हणून पाहतो आहे. पुढं आपण जर गेलो तर मध्यमवर्गीयांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात कर्जाचा बोजा आहे, त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात टॅक्स त्या ठिकाणी लादलेले आहेत आणि याच्यामध्ये तो एकंदरीतच त्याचे जे मूलभूत प्रश्न आहेत ते अजूनही त्या ठिकाणी सुटलेले नाहीत. रस्त्यांचे प्रश्न आहेत, गावोगावी पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, मोठ्या प्रमाणात हे सगळे प्रश्न आहेत. बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर अजूनही आपल्याकडं उभं राहिलेलं नाही, म्हणून या आंदोलनातून हा प्रश्न सुटेल अशीही आशा त्या ठिकाणी लोकांना वाटत आहे. पुढे जाऊन अनेक छोटे व्यापारी असतील त्यांचे प्रश्न आहेत किंवा एकंदरीतच सर्वच समाजाचे प्रश्न आहेत, तळागाळातील लोकांचे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न सुटले पाहिजे असं त्यांना वाटतंय आणि म्हणून ते याच्याकडे एक सकारात्मक भूमिकेतून पाहतात आणि या आंदोलनामध्ये फक्त मराठाच नाही तर इतरही समाजाचे लोक त्या ठिकाणी सक्रियरित्या सहभागी होतात आणि ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे, लोकशाहीसाठी एक अतिशय पोषक अशा प्रकारची गोष्ट आहे. आता याच्यातून मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्ट रोजी निर्णय घेणार आहेत की आपल्याला उमेदवार उभे करायचे की नाही. जर त्यांनी उमेदवार उभे केले तर ही त्या ठिकाणी अतिशय चांगली संधी बहुजन समाजातील गोरगरीब समाजातील लोकांना त्या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून आपण त्यांची जी भूमिका आहे त्याचं स्वागत केलं पाहिजे. त्यांनी जर ठरवलं की आपल्याला आता उमेदवार उभे करायचे तर आपण त्यांच्या पाठीशी उभे राहिलो पाहिजे आणि या सगळ्याच समाजातील लोकांनी स्वतःचे प्रश्न स्वतःच सोडवले पाहिजे. आपण पाहिलेलं आहे की हे प्रश्न राजकारण्यांच्याने सोडवणं होत नाहीत. आज आपण पाहतो की राजकारण्यांमध्ये एक मगरुरी त्या ठिकाणी आलेली आहे, त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी एक आवेश आपण त्याला ज्याला म्हणू किंवा अभिमान त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि गोरगरिबांना ते काहीही समजत नाहीत. अशा पद्धतीने त्यांचं एकंदरीतच वागणं आपल्याला पाहायला मिळतं आणि या राजकीय कोंडीतून मार्ग काढण्यासाठी या आंदोलनाकडे सामान्य लोक पाहत आहेत की याच्यातून नवीन वर्ग त्या ठिकाणी निर्माण होईल, नवीन नेते होतील. आज आपण पाहतो की महाराष्ट्रातील जे काही घराणे आहेत त्याच घराण्यांची सत्ता या राजकारणावरती असलेला आपल्याला पाहायला मिळते. जरी ते मराठा असले किंवा कुठल्याही जाती धर्माचे असले तरी एक विशिष्ट अशा प्रकारचीच लोक त्या राजकारणामध्ये आहेत. गोरगरीब तिथं नाहीत, शिक्षित तिथं नाहीत किंवा मध्यम वर्गातील जे लोक आहेत ते त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाहीत. म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून गोरगरिबांना संधी मिळू शकते. 29 ऑगस्ट रोजी जे काही निर्णय manoj jarange patil घेतील त्या निर्णयाच्या मागं सगळ्यांनी ठाम उभं राहणं गरजेचं आहे, कारण याच्यातूनच आपल्याला जी आहे ती संधी मिळणार आहे. जर गोरगरीब किंवा बहुजन हे विधिमंडळात गेले तर ते त्यांचे प्रश्न सोडवू शकतात आणि या मार्गाने जाणं त्या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की राजकारणाशिवाय आपले प्रश्न आता सुटणं शक्य नाही, असं एक त्या ठिकाणी मोठं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आणि जर आपल्याला आपले प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला त्या मार्गाने जाणं गरजेचं आहे. मित्र, ह्याच गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या होत्या. यावरती तुमचं काय मत आहे? गोरगरिबांनी विधिमंडळात गेलं पाहिजे का किंवा बहुजनांनी विधिमंडळात गेलं पाहिजे का आणि आपले प्रश्न सोडवले पाहिजे का? कृपया कमेंट करून खाली कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.